नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण NMMS परीक्षेविषयी माहिती पाहणार आहोत. तर NMMS परीक्षा ही इयत्ता 8वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकरिता घेतली जाते आणि या परीक्षेमध्ये जे विद्यार्थी यशस्वी होतात अशा विद्यार्थ्यांना शासनामार्फत 12,000 रुपये प्रतिवर्षी असे 4 वर्षे शिष्यवृत्ती दिली जाते. तर ह्या परीक्षेचा प्रॅक्टिस करत असताना आपल्याला अभ्यास करण्यासाठी काही सराव पुस्तकांची आवश्यकता आहे. त्याचबरोबर ज्या मागील वर्षी म्हणजे मागील काही वर्षामध्ये ज्या परीक्षा झाल्या त्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला उपयुक्त ठरतात. तर या ठिकाणी आपण ह्या प्रश्नपत्रिका कशाप्रकारे डाउनलोड करून घ्यायच्या याविषयीची माहिती पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे NMMS MSCE आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर या ठिकाणी जी लिंक येते आहे https://2025.mscenmms.in ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्या या होमपेजवरती जातोय आणि या ठिकाणी आपल्याला ह्या प्रश्नपत्रिका ज्या जुन्या सर्व आहेत त्या डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहेत. इथं आपण जरा थोडं खाली गेल्यानंतर आपल्याला बघू शकता तुम्ही प्रश्नपत्रिका व उत्तरसूची ही एक बॉक्स आहे आणि या बॉक्समध्ये आपल्याला 16-17 म्हणजे 2015 त्या 16-17-2015, त्यानंतर 18-19, 19-20, 20-21, 21-22 अशी 24-25पर्यंतच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करण्यासाठी उपलब्ध आहेत. समजा आपल्याला 24-25ची प्रश्नपत्रिका डाउनलोड करायची असेल तर यावरती क्लिक करा आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला माध्यमनिहाय या प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. समजा पेपर 1ची प्रश्नपत्रिका आपल्याला डाउनलोड करायची असेल तर मराठी समोरील मराठी क्वेश्चन पेपर MAT ह्या लिंकला क्लिक करा. आपल्यासमोर किंवा आपल्या फोनमध्ये ही अशा प्रकारे प्रश्नपत्रिका डाउनलोड झालेली दिसून येईल. अशा प्रकारे कोणतीही प्रश्नपत्रिका आपण डाउनलोड करून घेऊ शकतो.